महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे म्हणजेच राज साहेब ठाकरे यांचा पक्ष, महाराष्ट्रातील एक नावाजलेला पक्ष, महाराष्ट्रातील एक प्रचलित पक्ष. मित्रांनो, तुम्ही बघितलं की नुकतीच विधानसभेची निवडणूक ही पार पडलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये मनसे यांनी तब्बल एकशे तेवीस उमेदवार उभे केलेले होते, परंतु त्यापैकी एकही उमेदवार निवडून आलेला नाही. म्हणजे याचा अर्थ काय आहे, निवडणूक आयोगाचे काही निकष आहे, त्या निकषानुसार महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेना जो पक्ष आहे त्या पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा जाण्याची काय आहे इथे वेळ ही आलेली आहे आणि हे निकष निवडणूक आयोगामार्फत जाहीर केले जातात. मित्रांनो, आपण निवडणूक बघितली, त्या निवडणुकीमध्ये साहेबांनी भरपूर चांगले चांगले मुद्दे मांडले, काही वेगळे मुद्दे होते, काही रेग्युलर मुद्दे होते आणि सभांचा विचार केला तर सभेमध्ये प्रचंड गर्दी ही जमत असते, नेहमीसारखी नेहमीसारखी भयानक गर्दी जमते, परंतु मतांमध्ये याचं रूपांतर नेहमीसारखं झालेलं नाही आणि ह्यावेळेस थोडं वेगळंच घडलेलं आहे. म्हणजे पक्षाला मान्यता टिकवण्या एवढे सुद्धा मतं त्यांना मिळालेले नाही, त्यामुळे त्यांच्या पक्षावरती मान्यता जाण्याची वेळही आलेली आहे. मित्रांनो, आपण लोकसभेचा विचार जर केला तर लोकसभेमध्ये त्यांनी एकही उमेदवार उभा केलेला नव्हता आणि बिनशर्त नरेंद्र मोदी साहेबांना त्यांनी पाठिंबा दिलेला होता आणि त्यानंतर त्यांनी विधानसभेमध्ये एकतर्फी लढण्याचा विचार त्यांनी केलेला होता आणि त्यानंतर ते लढले सुद्धा, प्रचंड सभा सुद्धा घेतल्या, परंतु त्याचा पाहिजे तेवढा फायदा हा झालेला नाही. मग मित्रांनो, ही विधानसभा मधले जे काही निकष आहे, निवडणूक आयोगाचे जे काही निकष आहे आणि पक्षाला मान्यतेचे जे काही निकष आहे त्याबद्दल चर्चा आपल्यालाही करायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकते ते raj thakre यांचे इंजिन धोक्यात, इंजिन धोक्यात. ओके, आयोगाचे निकष पूर्ण नाही, पक्षाची मान्यता जाणार. आता पक्षाची समजा मान्यता गेली तर काय काय परिणाम होईल याच्यावरती सुद्धा आपल्याला चर्चाही करायची आहे. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मान्यतेसाठी काय काय निकष आहेत त्या निकषावरती आधी आपण चर्चा करू. कोणते कोणते निकष असतात हे निवडणूक आयोगानुसार निकष आहे आणि निवडणूक आयोगाने ठरवलं तरच राज्य पक्षाला ते मान्यता काढू शकतात, पूर्णपणे त्यांच्यावरती अवलंबून आहे. पूर्णपणे एखाद्या पक्षाला निवडणूक आयोगाकडील अधिकृत मान्यता टिकवायची असेल तर विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतांच्या किमान आठ टक्के मते मिळणे आवश्यक आहे. किमान किती टक्के? आठ टक्के मते मिळणे आवश्यक आहे. मग आठ टक्के कधी? समजा एकही उमेदवार निवडून आला नाही तर आठ टक्के मते मिळणे आवश्यक आहे.
एकही उमेदवार निवडून आला नाही तर एक आमदार किंवा एकूण मताच्या आठ टक्के मते मिळाली तर मान्यता राहू शकते, किंवा एक आमदार निवडून यायला पाहिजे किंवा आठ टक्के मते मिळायला पाहिजे. ते झालं नाही तर पुढे बघा, दोन आमदार किंवा मतदानाच्या सहा टक्के मते मिळणे आवश्यक आहे. एक तर दोन आमदार निवडून यायला पाहिजे किंवा सहा टक्के मते मिळायला पाहिजे. त्यानंतर एक तर तीन आमदार निवडून यायला पाहिजे किंवा तीन टक्के मते मते मिळायला पाहिजे. ओके, एक तर तीन आमदार किंवा तीन टक्के मते मिळायला पाहिजे. समजा तीन आमदार निवडून आले तर तीन टक्के मते चालून जाईल. दोन आमदार निवडून आले तर सहा टक्के आणि एक आमदार निवडून आला किंवा नाही आला तरी आठ टक्के मत मिळणं आवश्यक आहे. या अटींची पूर्तता केल्यास पक्षाची मान्यता काय असते, कायम ही टिकून असते. परंतु मनसे पक्षाने ह्या अटीची पूर्तता ह्यावेळेस केलेली नाही. तेही आपल्याला ग्राफिक्सच्या माध्यमातून बघायचं आहे की नेमकं ह्यावेळेस काय घडलेलं आहे तेही बघू. त्याआधी मनसेचा थोडक्यात इतिहास आपण इथे बघूया. मनसे पक्षाचा इतिहास बघा, पक्ष जो आहे नऊ मार्च दोन हजार सहा मध्ये पक्षाची काय झालेली आहे, स्थापना या ठिकाणी झालेली आहे. दोन हजार सहा मध्ये स्थापना या ठिकाणी झालेली आहे. रेल्वे इंजिन चिन्ह त्यावेळेस त्यांना मिळालेलं होतं. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी सर्वप्रथम काय केलेलं आहे, निवडणूक लढवलेली आहे विधानसभेची आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांना प्रचंड यश मिळालेलं होतं. तेरा आमदार त्यांचे निवडून आलेले होते पहिल्याच निवडणुकीमध्ये. मोठं यश होतं हे. असं वाटत होतं की भविष्यामध्ये राजसाहेब ठाकरे हे सत्ता करू शकतात, महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षाला भरपूर जागा मिळतील, मुख्यमंत्री वगैरे बनेल वगैरे वगैरे असं वाटत होतं. म्हणजे एवढं प्रचंड यश त्यांना मिळाले होतं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये निवडणुका झालेल्या तेव्हा फक्त एक आमदार त्यांचा निवडून आलेला आहे, एक आमदार. त्यावेळेस त्यांना सोळा लाख पासष्ट हजार मते मिळालेली होती. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकच आमदार त्यांचा निवडून आला, तेव्हा बारा लाख बेचाळीस हजार एकशे पासष्ट मते त्यांना मिळालेली होती. आता दोन हजार चोवीसचा विचार केला विधानसभेचा आपण तर एकशे तेवीस उमेदवार त्यांनी उभे केलेले होते, एकही निवडून आलेले नाही, एकही. म्हणजे फार प्रचंड ही हार आहे असं म्हटलं तरी चालेल. परंतु राज साहेब ठाकरे आहे ते हारणारे व्यक्तिमत्व अजिबात नाही, पुन्हा उठतील, काही ना काही वेगळं करून दाखवतील. म्हणजे फक्त त्यांना एक पॉईंट पंचावन्न टक्के मते मिळालेले, फक्त एक पॉईंट पंचावन्न टक्के, आठ टक्के मिळायला पाहिजे होते तर एक पॉईंट पंचावन्न टक्के त्यांना मिळालेले आहे मते. त्यामुळे त्यांचं जे काही rajy paksha आहे, rajy pakshaची मान्यता किंवा निकष न पूर्ण केल्याने मान्यता जाणे चे इथे काय आलेले आहे, प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. परंतु तुम्हाला मी आणखी सांगितलं की पूर्णपणे कुणावरती डिपेंड आहे, निवडणूक आयोगावरती पूर्णपणे हे डिपेंड आहे. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार बघू आपण दोन हजार चोवीसच्या माहितीनुसार दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ पॉईंट एकूण नऊ पॉईंट सत्तर कोटी मतदान मतदार होते, नऊ पॉईंट सत्तर कोटी, त्यापैकी सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी लोकांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मनसेला केवळ एक पॉईंट पंचावन्न म्हणजे एक लाख दोन हजार पाचशे सत्तावन्न मते मिळालेली आहे. फक्त एकच त्यांचा उमेदवार असा आहे, मला नाव आठवत नाही, त्यांना पन्नास हजारपेक्षा जास्त मते आहे, बाकीच्यांना कुणालाच मिळालेले नाही. तर मित्रांनो, एक राज्य पक्ष टिकवण्यासाठी किंवा rajy paksha बनून राहण्यासाठी कोणत्या कोणत्या निकष आहे, एक मनसेचा थोडक्यात इतिहास, विधानसभेमधील त्यांची कारकिर्दी, इतिहास, विधानसभेमधील त्यांचा इतिहास हे आपण इथे बघितलेला आहे. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. इथे थांबू आपण, धन्यवाद.